चिकन मटन विसरायला लावणारी अख्खा मसूर जर तुम्ही मंडळी या पद्धतीने एकदा बनवली ना तर याची चव कधीच विसरणार नाही. अशी अख्खा मसूर बनवली तर तुम्हाला भाजीची गरजसुद्धा लागणार नाही. खायला तर अप्रतिम आहेच, पण बनवायला सुद्धा तितकीच सोपी. नेहमी एकाच प्रकारची डाळ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि काही वेगळं चमचमीत खायची इच्छा असेल तर या पद्धतीने ही अख्खा मसूर एकदा बनवून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी अख्खा मसूर घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि 3 ते 4 वेळा चांगलं धुवून घ्यायची आहे. आपण भिजत नाही ठेवणार आहोत, फक्त धुवून घेणार. तर मी धुवून घेतलेली आहे, हे बघा. यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये धुतलेली अख्खा मसूर घालायची. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, सगळी मसूर मी या कुकरमध्ये काढून घेतली आहे. आपण कुकरमध्येच बनवणार आहोत, खूपच झटपट बनणार आहे, शिवाय चवीला सुद्धा भारी लागणार आहे. यानंतर एक मोठा टोमॅटो मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. भजीसाठी आपण जसं चिरतो ना त्याच पद्धतीने घेतला आहे. यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, 2 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घेतल्या त्यासुद्धा घालायच्या. यानंतर काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स घातलेली आहे. यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ घालायचं. आपण मिठाचा वापर नंतर सुद्धा करणार आहोत, यासाठी यामध्ये आधी सुरुवातीला थोडंच मीठ घालायचं. आता 1 चमचा तेल घालूया, जे स्वयंपाकासाठी वापरतो तेच तेल घालायचं. यानंतर पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 वाटी अख्खा मसूर घेतली होती, तर यासाठी इथे मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला कुकरमध्ये ही शिजवायची सुद्धा आहे. यासाठी 2 वाटी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. आता मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स होतील. यानंतर झाकण लावायचं आहे कुकरचं आणि 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे 4 शिट्ट्यामध्ये ही अख्खा मसूर आणि इतर पदार्थ घातलेले छान शिजतात. तर मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता हे बघा, झाकण काढलं मी, मस्त ही मसूर छान शिजलेली आहे, अगदी मऊसूत झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपण जे पाणी घातलं होतं ते एकदम परफेक्ट आहे, अजिबात जास्त पाणी घातलेलं नाही. आता आपण जेव्हा गरज लागेल तेव्हा इथे पाण्याचा वापर करायचा. तर आता मी इथे गॅस चालू करते. यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपण अख्खा मसूरची मस्त झणझणीत आमटी बनवतोय. मसूरची भाजी तर आपण नेहमी बनवत असतो, पण तुम्ही कधी अशी ही अख्खा मसूरची आमटी बनवली नसेल तर एकदा करून पहा, खायला खूपच मस्त लागते. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, तर तुम्हाला आमटी ही किती पातळ हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा, साधं पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची. यानंतर इथे टेस्ट करून बघायचं. मसूर उकडताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं, तर आधी याची टेस्ट करून बघायची आणि गरज असेल तसं मिठाचा वापर करायचा. तर मी इथे अजून अर्धा चमचा मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि याला पुन्हा चांगली एक उकळी काढून घ्यायची. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणीचा पॅन आहे तो मी इथे गॅसवर गरम करायला ठेवला आहे. एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं. साजूक तुपाच्या फोडणीमुळे ही आमटी जी आहे ती खायला खूपच भारी लागते, अगदी चवीला वेगळीच लागते. तर तुम्ही फोडणी देताना साजूक तुपाचाच वापर करा. यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. 2 इंच आल्याचा तुकडा मी असे लांब लांब तुकडे करून घातलेले आहेत, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. हिंग घालायची. यानंतर सगळी फोडणी छान मस्त गरम झाल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. लसूण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत मस्त तुपामध्ये तळला पाहिजे, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना आमटीला मस्त खमंग सुगंध येतो. यासाठी लसूण सुद्धा मी इथे जास्त वापरलेला आहे. मस्त आपली ही फोडणी छान गरम झालेली आहे. आता एक लाल मिरची घालायची आणि मी इथे आमटी परत गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. आता या फोडणीमध्ये आहे ना 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, यामुळे या आमटीला छान रंग येतो. मिक्स करून घ्यायचं आणि एक गरमागरम चुरचुरीत फोडणी या आमटीवर घालायची. काय मस्त सुगंध येतोय, घरभर पसरलाय हा सुगंध. यानंतर या आमटीला आहे ना अजून छान फ्लेवर येण्यासाठी मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीचा वापर नक्की करा. या कसुरी मेथीच्या वापरामुळे सुद्धा ही आमटी खायला वेगळीच चवीची लागते. नक्की या पद्धतीने करून बघा. यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. याला एक थोडीशी उकळी काढून घ्यायची, कारण आपण फोडणी घातलेली आहे, गरम मसाला घातलाय, तर 1-2 मिनिटं फक्त याला चांगली उकळी काढून घ्यायची. मस्त आपली ही झणझणीत अख्खा मसूरची आमटी तयार झालेली आहे. घरात भाजीला काही नसेल, कडधान्य भिजवलेले नसतील तर तुम्ही अशा पद्धतीनेही अख्खा मसूरची आमटी करू शकता. भाताबरोबर खाऊ शकता, चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला इथे भाजीची अजिबात गरज वाटणार नाही. पहा किती मस्त दाटसर अशी ही अख्खा मसूरची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा मंडळी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
आणि या पद्धतीने केल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. अख्खा मसूरचे अजून मी बरेच रेसिपी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. पहा किती मस्त झालेली आहे. जास्त भांड्यांचा पसारा न करता आपण फक्त कुकरमध्ये ही आमटी बनवलेली आहे. शिवाय मसूर आपण भिजतसुद्धा घातलेले नाही. अशी झटपट अशी ही अख्खा मसूरची आमटी तयार झालेली आहे. ही अख्खा मसूरची आमटी नॉनव्हेजपेक्षा खायला अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.